नवरात्री आठवा दिवस, देवी महागौरी. नवरात्रीच्या आठव्या दिवसाची सुरुवात झाली आहे. आजचा दिवस देवी दुर्गाच्या आठव्या रूपासाठी समर्पित आहे, देवी महागौरी. चला तिच्या दिव्य कथेबद्दल आणि तिच्या पूजेच्या महत्त्वाविषयी जाणून घेऊया. महागौरी या नावाचा अर्थ आहे अत्यंत गोरी. ती पार्वतीचे ते तेजस्वी आणि शुद्ध रूप आहे, जे तपश्चर्येनंतर तिला प्राप्त झाले. ती शुद्धता, सौंदर्य आणि शांतीचे प्रतीक आहे. पार्वती देवीने भगवान शिवाला पती म्हणून प्राप्त करण्यासाठी कठोर तपश्चर्या केली. या तपामुळे तिचे शरीर काळे पडले आणि धूळ आणि मातीमुळे झाकले गेले. पार्वतीच्या कठोर तपश्चर्येने प्रसन्न होऊन भगवान शिव तिच्यासमोर प्रकट झाले. त्यांनी तिला गंगा नदीच्या पवित्र पाण्याने स्नान घातले. गंगाजलाने स्नान केल्यावर पार्वतीचे शरीर पुन्हा गोरे आणि तेजस्वी झाले. तिच्या या तेजस्वी रूपाला महागौरी असे नाव मिळाले. देवी महागौरीची पूजा केल्याने भक्तांना आंतरिक शांती, सुसंवाद आणि सौंदर्य प्राप्त होते. ती आपल्या जीवनातील सर्व नकारात्मकता दूर करते आणि शुद्धता आणते. आजच्या दिवशी भक्त देवीला खीर, नारळ आणि इतर साधे नैवेद्य अर्पण करतात. हे व्रत शुद्धता आणि साधेपणाचे महत्त्व दर्शवते. देवी महागौरीचा संबंध आज्ञाचक्राशी आहे, जे आपल्या कपाळाच्या मध्यभागी असते. या चक्राच्या जागृतीमुळे आपल्याला उच्च चेतना आणि आध्यात्मिक ज्ञान प्राप्त होते. भक्त मानतात की देवी महागौरीच्या कृपेने त्यांचे जीवन आनंद, समृद्धी आणि कौटुंबिक सुखाने भरून जाते. ती सर्व इच्छा पूर्ण करते आणि सर्व संकटांपासून रक्षण करते. अशा प्रकारे देवी महागौरीची पूजा करून आपण नवरात्रीच्या आठव्या दिवसाचा उत्सव साजरा करतो. ती आपल्याला शुद्धता, शांती आणि समृद्धीचा आशीर्वाद देवो. जय माता दी.
जय श्रीराम. नवनवीन कथांसाठी शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करा. Press the bell icon.